Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal येथील शनी मंदिर वॉर्ड मधील वैशाली प्रोव्हिजन स्टोअरच्या मागे सोड्याच्या गाडीवरती 2 ते 3 दारू पिणाऱ्यांना अज्ञात इसमांना दुकानाच्या बाजूला बसण्याचे सांगितल्याचा राग आल्याने त्यांनी दुकान मालकाच्याच डोक्यात सोड्याची बाटली टाकण्याची घटना आज दिनांक 30 मार्च रोजी शनिवारी सायंकाळी घडल्यामुळे बाजारात लोकांची धावपळ सुरू झाली. यावेळी नगरसेवक पिंटू कोठारी व व्यापारी संघटनेच्या अध्यक्षांसह 50 ते 60 व्यापाऱ्यांनी बाजारपेठ पोलीस ठाण्यात धाव घेऊन एकच गर्दी करीत आरोपीवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की शनी मंदिर वॉर्डातील वैशाली प्रोव्हिजन स्टोअर्स मागे सोड्याची गाडी लागलेली असून या गाडीवरती दारू पिण्यासाठी तळीरामांची गर्दी नेहमी होत असते. वैशाली प्रोव्हिजन स्टोअरच्या नजीक सोड्याची गाडीचे दुकान आहे. मालक सुधीर दत्तात्रय वाणी वय 67 राहणार शनी मंदिर वॉर्ड यांनी दुकानाचा दरवाजा उघडला असता त्या दुकानाच्या ओट्यावरती 2 ते 3 अज्ञात इसम दारू पीत बसलेले होते. दुकान मालकाने त्याला बाजूला बसण्याचे सांगितल्याचा राग आल्याने त्यांनी दुकानामागे जाऊन सोड्याची बाटली आणून सुधीर दत्तात्रय वाणी यांच्या डोक्यात मारले. ते रक्ताने माखल्याने त्यांना त्वरित परिसरातील व्यापाऱ्यांनी खासगी साई पुष्प रुग्णालयात उपचाराकरता नेले. त्यानंतर त्यांना बाजारपेठ पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या प्रकरणी जखमी यांच्या फिर्यादीवरून बाजारपेठ पोलीस स्टेशनला 3 अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. शहरातून अगदी क्षुल्लक कारणांवरून होणाऱ्या चाकू हल्ला, हाणामारी अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण पसरलेले आहे.
केली होती.
हे बघा, माझ्या दुकानाच्या बाहेर निघताना मी त्याला म्हटलं की बाबा थोडा बाजूला सरक. त्याला एकदम तम आला आणि त्याने मला बाटली उचलली आणि मारली.
बरं, काही मागचं भांडण वगैरे होतं काही?
आपला त्याच्याशी संबंध बी नाही हो.
यांचं 50 वर्ष झालं, कोणताच वाद नाही आहे. म्हणजे मार्केटमध्ये वैशाली प्रोव्हिजन आणि काका जर म्हटलं ते शांत स्वभावाचे माणूस, जर अशा माणसाचं असं झालं तर एकदम चुकीचं आहे. परंतु एक चांगले ऑफिसर असल्यामुळे साहेबांनी लगेच आरोपींना अटक केलं आणि त्याचा हे दिलं, आम्हाला जे पाहिजे होतं मिळालं, रिझल्ट मिळाला.
रिझल्ट मिळाला बाबा.